नमस्कार, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. तर सुंदर अशी दिवसाची सुंदर छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि मैत्रिणींनो, तर आज आपल्या शेतामध्ये बघा दोन दिवस झाले मल्चिंग पसरून ठेवलेलं आहे. तर यामध्ये लावायचे आहे टोमॅटो. तर आपण आज श्रीकृष्ण हायटेक नर्सरीमध्ये जाणार आहेत टोमॅटोचे रोपं बघा. तर चला आता घरातीलही सगळं पटपट आवरून घेते आणि मग आपण भेटूया अगदी नर्सरीमध्येच. आज मैत्रिणी मी बनवून घेते फ्लावरची भाजी. तर चला, रोज आपला एकच प्रश्न असतो, काय बनवावं भाजीला, काय बनवावं. असलं तरी तेच भाजीला जास्त आणि नसलं तरी तेच. तर थोडीशी मी फ्लावर कट करून घेतली आहे. तर आता जिरी मोहरी टाकून आपण तडका देणार आहे. थोडीशी क फ्लावर मैत्रिणी मी गरम पाण्यातून वाफाळून घेतलेली आहे. तर गरम पाण्यात वाफळल्यावर जो काही त्याचा थोडासा उग्र वास असतो तो वास वगैरे जातो मैत्रिणी. आणि फ्लावर म्हटल्यावर जरा कीड आळी वगैरे असतीचे, तर ती पण जाते. म्हणून अगदी स्वच्छ धुवून एकदा वाफाळ वाफाळून घेतलं गरम पाण्यातून, निथळून काढली आणि म्हटलं चला आज झटपट अशी फ्लावरची भाजी बनवू. तर आज जायचं आहे मैत्रीण नर्सरीमध्ये. तर चला आता मग मी पटपट स्वयंपाक आवरून घेते, कारण आपण जे काही बेड पाडलेले आहे ते तर ते बेडवरती आपल्याला लावायचं आहे टोमॅटोचं रोप. म्हणून म्हटलं आता नर्सरीमध्ये पण जाऊन बघावं आपलं रोप किती दिवस आहे किती दिवस नाही आहे लावायला. म्हणून अशी झटपट अगदी साधी सोपीच मी बनवून घेतलेलं आहे इकडं फ्लावर. आणि पटकन आवरून आता जाऊया आपण. तर आता थोडासा वरतून मैत्रिणी कूट टाकायचा, पण मी जरा वाफ दडपून ठेवते थोडीशी. तर काहीच पाणी वगैरे टाकायचं नाही, अशी वाफ दडपली की एकदम आपली फ्लावर भाजी होणार आहे. तर आले मी इथं आतमध्ये नर्सरीमध्ये आणि बघा इकडं वेगवेगळी रोपं लावलेली आहे. मिरच्यांची आहेत, काही टोमॅटोची आहे, शेवंतीची आहे. अशी एकामागं एक छोटी मोठी छोटी मोठी आपल्या या नर्सरीमध्ये रोपं दिसतात. तर चला म्हटलं आता आपल्याला टोमॅटो लावायचे आहेत, इथं बुकिंग केलेलं आहे, तर किती दिवस बाकी आहे म्हटलं बघावा. म्हणून आता नर्सरीमध्ये आतमध्ये आलोय. इकडं कसले रे बाळा, कोबी आहे का त्या साईडला? ते फ्लावर आहे का? तर इकडं फ्लावरचे रोपं, इकडं मिरच्या, इकडं छोटे छोटे टोमॅटो लावेले. आणि खालच्या साईडला एक आहे अजून नर्सरी, तर त्या त्याच्यामध्ये आपण जे काही बुकिंग केलेलं आहे रोप टोमॅटोचं ते मैत्रिणी. तर हे बघा इकडं अगदी टोमॅटोचीच आहे छोटी छोटी. इकडं मिरच्या मिरच्या मोठे मोठे झाले, एक दोन ट्रे मिरच्यांची पण घेतल्यात लावाय, कारण टोमॅटोच्या साईडने थोड्या घरगुती वापरासाठी मिरची होती म्हणून घेतलेले आहे.
ही एक एवढी मोठी नर्सरी आणि खालच्या साईडला एक आहे. तर चला खाली जाऊन बघू आपण. इकडं बाहेर ही काकडीचे रोपं काढून ठेवलेत. बघा एवढी मोठी मस्तपैकी नर्सरी आहे. झाडं झुडपं दिसतात आपल्याला भारी. इकडं लिंबुणीचं झाड, आंब्याचं झाड. तर चला आतमध्ये ही एक नर्सरी जाऊन बघू. तर हे बघा आतमध्ये आलेली आहे आता ह्या दुसऱ्या नर्सरीमध्ये. तर जे काय बुकिंग केलेलं आहे रोप मैत्रिणी, हे आपण टोमॅटोचं, तर म्हणतात अजून दोन चार दिवस लागणार आहे. तर चला दोन चार दिवसांनी मग लावू. तर हे बघा इकडं बायकांचं चाललेलं आहे काम नर्सरीमध्ये. जे काय रोप शॉर्टेज पडलेले असतात ट्रेनमध्ये कमी सरस, तर ते इकडं आपल्या ताईंचं मावशींचं त्यांचं भरायचं काम चाललेलं आहे. कसं काय चाललंय काम?
लय भारी काम आहे.
लय भारी काम आहे.
आम्ही तुमची
बरं इकडं शेता पे शेतात उन्हात काम करण्यापेक्षा सावलीत नर्सरीत ना.
हा नर्सरीत मस्त काम, सावलीमध्ये हे असे रोप
इकडं बघून बोला.
शॉर्टिंग करायची आणि बी लावायचं.
हा चालतंय काही ना काही काम.
हा, काही ना काही काम चालू राहते सावलीतल्या सावलीत. तुमचे व्हिडिओ पण पाहतो आम्ही.
पाहते का कसं काय वाटतंय मग?
हा, भारी वाटते.
भारी आहे ना.
हा,
तर हे बघा आपल्या या ताई आहे इकडं, आमची वाळूखिंड आहे. तर आपल्या बोटा गावापासून किती किलोमीटर असेल इकडं? तीन चार, हा चार किलोमीटर अंतरावर आहे.
चार चार किलोमीटर इकडे.
तर आमचं इकडं जुनं शेत आहे, तर इकडं आलेलं आहे. आणि तर त्यांच्याकडं आले ते आपले व्हिडिओ बघतात असं सांगतात. तर चला आता आपलं जुनं शेत वगैरे आहे तिकडं जाऊया. आपली इकडं भावकी आहे. याआधीही मी एक आपल्या ह्या वाळूखिंडीतला व्हिडिओ काढला होता. तर असं नर्सरीत आलो आहे, रोप बुकिंग केलं आहे. तर चला मैत्रिणींनो,
चला ना मनीषा बाई, मा तोंड
<laughs>
मस्त आणि चांगलं आहे. मस्त भारी.
तर ते विचारतात ते माझ्या चॅनलचं नाव काय आहे ना,
हा, तुमच्या चॅनलचं नाव काय?
Manisha Walunj चॅनलचं नाव आहे. एकदा मोबाईल सर्च करा आणि सगळ्यांनी व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हो हो.
हे बघा मी पोहोचले आमच्या नाणींच्या घरी. <laughs> नाणींचं काम चाललंय तांदूळ निवडायचं दुपारचं. तर मी नर्सरीतून दोन चार वांग्याची झाडं आणले, नाणींनी दाखवले, इथे लावले ना ते झाड, म्हणे लय वांगे येतात. आणि बा बसलेली आहे, त्याच्यातच आमच्या नानांची गाडी आलेली आहे. आता नानांची एंट्री झालेली आहे. तेव्हा का आलेली गाडी.
कुठं पण आले.
आता म्हणलं नाना किती नाही तर आपण तरी जाऊन यावा नानाला भेटायला.
ए, खुर्ची दे ना बसायला.
काय नाही काय नाही.
तेव्हा आता आमचे सासरे बा काय म्हणते खुर्ची बसायला नाही का, आता लेकाला सुनाला खुर्ची बसवायचं का, आणि तुम्ही काम करायची ना.
आता काय करता, पोरांकरता कामं केली पाहिजे. धर पितळी आण त्यांना, जिलाबी बिलाबी दे पोरांना, खुर्ची आण.
बघा नाना आले ते जिलेबी घेऊन.
बरं बाई.
गणपती गाय.
इकडं बघा आमच्या नानानी कसा प्रसाद आणलाय.
नाही, आपलं हे पोखरी गणपीरला गेलतो.
गणपीरची यात्रा होती का नाना?
हो, गणपीरला गेलतो, जिलाबी घेऊन आलो.
तर नानानी काय काय खाऊ आणलाय यात्रेतून?
जिलाबी, रेवडी, शाव.
यात्रेतला मेन खावा असतोय. इकडं आमच्या नाणींचं चाललंय सोडायचं, सगळ्यांना वाटप चाललंय आता.
हा.
गुढी शेव, रेवड्या आणि जिलेबी. तर या सगळ्यांनी आमच्या सोबत सगळ्यांनी जिलेबी, रेवड्या, गुढी शेव खायला यात्रेतली. ए पिल्ल्यानो या रे, इकडं गाडीतच बसून राहिले सगळी. इकडं आता आमच्या दिरांच्या घरी आले जाऊबाईच्या, त्यांचा राखणदार बघा येऊन द्याय ना मला, एकदम ब्लॅक. <laughs> पकडलं ना बाळा? जाऊ का आता घरात? इकडं आमची जाऊबाई काय चाललंय?
काय नाही, मजेत.
<laughs> काही काम बिम कांदे झाले काढून?
काम हा काढून झाले, काही राहिले काढायचे.
तुमच्या आई बाई चपळ आहे, आमचे चालले कांदे काढणी, त्याच्यात मध्येच पावसाचं रोरान.
आमचे चालले.
चला आता आमच्या अण्णा आले, आम्हाला त्यांचा गोठा दाखवाया, गाया बिया दाखवायला, शेळ्या. कणते कणती ही गाय म्हटले वेगळीच आहे ना जात, तिने पुढं तोंड केले काय दिसत नाही चांगली.
कोणती? हा, ही वराठी वेगळी आणली.
वेगळ्याच व्हरायटीचे गाय म्हणतात. तेव्हा हा भारी दिसलं आता तोंड बिन.
आली होय.
चला इकडे शेळ्या बिळ्या अजून बाहेर काही ना काही जित्राब बांधले. एक वासरू आहे मस्त बारकं आपल्या गाईचं छोटस. इकडे शेळ्यांचं चाललंय खायचं काम. आमची एक जुनी आठवण आहे इकडं बरं का, है ना अण्णा?
हा.
वाळूखांडीची. बदामाचं झाड ना, येत आहे का बदाम?
हा, बदामाचं झाड. हा मग आली.
ते काय आले.
कच्चे हा आहेत वरती, हे बघा वरती बदाम दिसते.
हा, आली.
इकडं आपला
हा, ते काय
गावठी बैल काय म्हणते, खिल्लारी.
खिलारी.
खिल्लारी बैल, गाड्याचा बैल आहे. आमच्या अण्णांना लय नाद आहे. नेलता का नाही पळवायला कधी?
हम्म, नेलता ना. कालला.
मग कसं काय झाली बारी?
झाली ना.
<laughs> इकडं सगळ्यांकडेच आहे ना. वरती नानांकडे दोन आहेत आणि इकडे ह्या गावठी गाया का दोन?
त्यांनी दोन आणले. गावठी गाया ती खाली व्हायला यायला ती कारण.
इकडं दोन गावठी गाया आहेत. इकडं मकाचं मुरघासाचं बोध भरून ठेवलं. इकडं आंबा, तर आंब्याला काय रे आलंय का बाळा?
आल्या आल्या.
बाई सगळ्यांना मस्तपैकी गप्पा छप्पा झाल्या, चांगला थंडगार रसना सरबत झाला आणि आता येतो.